नमस्कार मित्रांनो, सातारचा वाघ या चॅनलवर सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. सौंदर्य मस्त वाटलं म्हणून व्हिडिओ करत आहे आणि व्हिडिओ पहा कसं काय वाटतं ते. मला व्हिडिओ आपलं मला सौंदर्य मस्त वाटलं इथलं, म्हणून व्हिडिओ करून तुम्हाला दाखवत आहे. आणि आत्ता 29 मे चालू आहे तारीख, आज 29 मे आहे. आणि पहा हे हिरवं एकदम गवत आलेलं आहे. आणि मे महिन्यातच पाऊस पडला बरं का, मे महिन्यातच भरपूर पाऊस पडला, त्यामुळे हिरवं असं हिरवळ वातावरण दिसतंय आपल्याला. नाहीतर मे महिन्यात असं वातावरण दिसत नाही आपल्याला, सर्वांना माहीतच आहे. मस्त असं वातावरण आहे आणि हवा वगैरे मस्त येते बरं का. आणि हे पहा कारवंदाचं झाड आहे, कारवंदाचं, पण ह्याला कारवंद नाहीत. हा छोटंसं एक आलेलं आहे कारवंद बघा, आलेले लोकांनी तोडून खाऊन घेतली असतील हो का. हे कारवंद दिसतंय, हा कारवंद आहेत बरं का. आणि कारवंदाचं झाड आहे, भरपूर आंबट आहे हो, कारवंदाचं झाड आहे. चला मित्रांनो, असंच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या. आणि ज्यांनी पण ऑल नोटिफिकेशनवर क्लिक नसेल केलं तर ऑल नोटिफिकेशन क्लिक करून घ्या. आणि कसं काय व्हिडिओ वाटला ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. मस्त वातावरण आहे बरं का, एकदम फ्रेश हवा पण मस्त येते. आणि असं वाटत नाही की 12:30 वाजल्यात, 12:30च वाजल्यात बरं का. आणि वातावरण पण खूप सुंदर आहे, मोहक आणि सुंदर वातावरण असल्यामुळं मी व्हिडिओ करून तुम्हाला दाखवत आहे. आणि व्हिडिओ कसा काय वाटतो ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. चला ओके मित्रांनो, कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा आपल्याला व्हिडिओ कसा वाटला ते. Okay okay, bye.